तळपायाच्या भेगा कमी करण्यासाठी आणि त्यांना घालवण्यासाठी काही घरगुती आणि सोपे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सो सर्वात पहिली स्टेप आहे जी तुम्हाला अगदी रोजच्या रोज फॉलो करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी तुमचे पाय अगदी स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या पायांना मॉइश्चराईज करून घ्यायचं आहे. भेगा जर तुम्हाला कमी करायच्या असेल आणि त्यांना घालवायचं असेल, सोबतच पुन्हा पायांमध्ये भेगा येऊ नयेत हे जर तुम्हाला मेक शुअर करायचं असेल तर पायांना मॉइश्चराईज करणं फार महत्त्वाचं आहे, कारण जितके तुमचे पाय कोरडे राहतील तितका त्या भेगांचा त्रास वाढेल आणि त्या लवकर बऱ्यासुद्धा होणार नाहीत. त्यामुळे सर्वात पहिली आणि महत्त्वाची स्टेप आहे रोजच्या रोज पायांना मॉइश्चराईज करणं. आता हे जे रुटीन आहे ते तुम्हाला रोजच फॉलो करायचं आहे. सर्वात पहिले साबणाने व्यवस्थित तळपाय आणि तुमचे पाय स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर पायांना मॉइश्चराईज करायचं आहे. मॉइश्चराईज करण्यासाठी कोणते पदार्थ वापरावे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. मॉइश्चराईज केल्यानंतर तुम्हाला पायांमध्ये सॉक्स घालून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जे मॉइश्चर आहे ते लॉक होऊन जाईल आणि मग तुम्हाला झोपायचं आहे. ही झाली पहिली स्टेप. आता आठवड्यातून तीनदा रात्री झोपण्यापूर्वीच तुम्हाला काही ॲडिशनल स्टेप्स करायच्यात, ते मी तुम्हाला सांगते. सो आठवड्यातून तीनदा तुम्हाला शॅम्पूच्या पाण्यामध्ये तुम्हाला तुमचे पाय सोक करायचे आहेत, म्हणजे भिजवायचे आहेत. जवळपास दहा मिनिटं तुमचे पाय तुम्ही पाण्यामध्ये सोक करून ठेवा आणि मग त्यानंतर दहा मिनिटं झाल्यावरती तुम्हाला तुमच्या पायांना स्क्रब करायचं आहे. अगदी हलक्या हाताने तुम्हाला स्क्रब करायचं आहे. स्क्रब करण्यासाठी तुम्ही एकतर लुफा वापरू शकता किंवा मग स्टोन्स येतात, प्युमिक स्टोन्स, ते तुम्ही वापरू शकता. स्पेशली ते पायांसाठी डिझाईन केलेले असतात, ते स्टोन्स तुम्ही वापरू शकता किंवा मग तर बाजारात वेगळे फूट स्क्रबरसुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्हाला स्क्रब करताना घासायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने तुम्हाला स्क्रब करायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी हे स्क्रबिंग तुम्ही करू शकता. स्क्रब केल्यामुळे काय होईल, तुमच्या पायांवरची जी मृत त्वचा आहे, म्हणजेच ज्याला आपण डेड स्किन सेल्स असं म्हणतो, ते निघून जातील. यामुळे तुमची त्वचा एक्सफोलिएट होईल आणि तुम्हाला छान सॉफ्ट पाय मिळतील. आता स्क्रबिंग करून झाल्यावरती तुम्हाला तुमचे पाय व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत, पॅट ड्राय करायचे आहेत आणि मग त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेपकडे वळायचं आहे, ते म्हणजे मॉइश्चरायझेशन. आता पायांना मॉइश्चराईज करण्यासाठी तुम्हाला एकदम हेवी क्रीम किंवा हेवी ऑइल्स वापरायचे आहेत, जेणेकरून तुमच्या पायांना व्यवस्थित मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल. तुम्ही जर एकदम एखादी हलकी वस्तू वापरताय, जसं की एकदम लाईट वेट मॉइश्चरायझर किंवा अगदी लाईट वेट क्रीम जी एकदम जेलसारखी असते, तर ते तुमच्या पायांवरती काम करणार नाही. सो तुम्हाला हेवी मॉइश्चरायझेशनच करायचं आहे. आता मॉइश्चरायझेशनसाठी नेमकं काय वापरावं हे आपण पाहूयात. सर्वात पहिले तुम्ही आपल्या घरी जे कोकोनट ऑइल अवेलेबल असतं ते तुम्ही वापरू शकता, म्हणजेच खोबरेल तेल. तुम्ही पॅराशूटचं तेलसुद्धा वापरू शकता, पण जर तुम्ही एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल वापरताय तर ते तुमच्या पायांसाठी आणि तुमच्या पायांच्या स्किनसाठी खूप जास्त उपयुक्त ठरतं. त्यामुळे तुम्ही एकतर मेरिट विसिओ म्हणून एक कंपनी आहे त्याचं तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता जे एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे, किंवा कोल्ड प्रेस्ड कोकोनट ऑइलसुद्धा तुम्ही वापरू शकता. अजून काही ब्रँड्स आहेत जे एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल तयार करतात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सो त्या ब्रँड्सचं तेल तुम्ही वापरू शकता. कोकोनट ऑइल जे आहे ते तुमच्या स्किनमध्ये खूप लवकर पेनिट्रेट होतं, म्हणजे ते स्किनच्या आतमध्ये जे लेयर्स असतात त्यांच्यामध्ये खूप लवकर जातं, ज्यामुळे स्किन त्या तेलाला खूप लवकर शोषून घेते, ज्यामुळे तुमच्या स्किनला अगदी व्यवस्थित पद्धतीने जे मॉइश्चरायझेशन गरजेचं आहे ते प्रोव्हाइड होतं किंवा ते मिळतं. दुसरा पर्याय आहे ऑलिव्ह ऑइल. तुमच्या घरी जर ऑलिव्ह ऑइल अवेलेबल असेल तर तुम्ही ऑलिव्ह ऑइलसुद्धा नक्की वापरू शकता. फक्त ऑलिव्ह ऑइलसुद्धा तुम्हाला कोल्ड प्रेस्ड किंवा एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइलच वापरायचं आहे. तिसरा आणि सर्वात सोपा इन्ग्रेडियंट किंवा पदार्थ आहे तो म्हणजे वॅसलीन. वॅसलीन एक तर तुमच्या स्किनला एकदम चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज करतं, त्याचसोबत जे जो ड्रायनेस आहे तो सुद्धा खूप लवकर कमी करतं. त्यामुळे तुम्ही वॅसलीनसुद्धा तुमच्या पायांना जिथे तुम्हाला भेगा आहे तिथे लावू शकता. वॅसलीनचा पर्याय खूप सोपा आणि खूपच उत्तम ठरतो. चौथा जो पर्याय आहे तो आहे मॉइश्चरायझरचा. तो तुम्हाला एकदम थिक मॉइश्चरायझर किंवा एखादी थिक क्रीम वापरायची आहे. तुम्ही सेटाफिलचा मॉइश्चरायझर वापरू शकता जे ड्राय स्किनसाठी आहे. त्याचसोबत तुम्ही निव्याचं मॉइश्चरायझरसुद्धा वापरू शकता. ती जी डब्बी येते ना निव्याची, ब्ल्यू कलरची, एकदम नेव्ही ब्ल्यू कलरची डब्बी येते ज्याच्यामध्ये एकदम अशी घट्ट जाडसर क्रीम असते, ती क्रीम तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्याचसोबत बोरोप्लसची क्रीमसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा बोरोलिनसुद्धा तुम्ही वापरू शकता. या ज्या क्रीम्स आहेत त्या एकदम हेवी आहेत आणि स्किनला अगदी व्यवस्थित पद्धतीने मॉइश्चराईजसुद्धा करतात. आता शेवटचा जो पर्याय आहे तो आहे फूट क्रीमचा. तुमच्याकडे जर एखादी फूट क्रीम अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता किंवा मग बाजारात बऱ्याचशा चांगल्या फूट क्रीम अवेलेबल आहेत त्यासुद्धा तुम्ही वापरायला सुरुवात करू शकता. मी जे तुम्हाला घरगुती पदार्थ सांगितले ते तर उत्तम ठरतातच, पण फूट क्रीम जर तुम्ही वापरताय तर त्याचा अजून चांगला फायदा तुम्हाला होईल, कारण फूट क्रीम या स्पेशली तुमच्या पायांसाठी आणि पायांच्या भेगांसाठी डिझाईन केलेल्या असतात, राईट. सो फूट क्रीमसुद्धा तुम्ही वापरू शकता. फूट क्रीमचे काही चांगले ब्रँड्स जे आहेत त्यांच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंक्स तुम्ही नक्की चेक करा जेणेकरून तुम्ही स्वतःसाठी चांगली फूट क्रीम निवडू शकाल. आता पायांना मॉइश्चराईज केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पायांना जसं मी आधी सांगितलं तसं सॉक्स घालायचं आहे आणि ते जे मॉइश्चर आहे ते लॉक करायचं आहे. सो I hope संपूर्ण प्रोसिजर तुमच्या लक्षात आली असेल. रोजच्या रोज तुम्हाला पायांना स्वच्छ करायचं आहे, म्हणजे साबणाने पायांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे. मी जे पदार्थ सांगितले आहेत त्यातला कोणताही पदार्थ तुम्ही मॉइश्चरायझर म्हणून वापरू शकता किंवा मग एखादी क्रीम किंवा फूट क्रीमसुद्धा तुम्ही वापरू शकता.
मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुम्हाला तुमच्या पायांमध्ये सॉक्स घालायचे आहेत आणि त्या मॉइश्चरला लॉक करायचं आहे. हे झालं रोजचं रुटीन. आता त्यासोबतच आठवड्यातून तीनदा तुम्हाला पाण्यामध्ये तुमचे पाय सोक करायचे आहेत आणि मग त्यानंतर तुम्हाला स्क्रबिंगसुद्धा करायचं आहे आणि मग स्क्रबिंग करून तुम्हाला मॉइश्चरायझेशन करायचं आहे, जी प्रोसेस मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केली आहे. आणि मॉइश्चरायझरनंतर तुम्हाला पुन्हा पायांमध्ये सॉक्स घालायचे आहेत. अशा पद्धतीने पायांच्या भेगा कमी करण्यासाठी नेमके कोणते उपाय करावेत, नेमक्या कोणत्या स्टेप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.